नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना आले आनंदाचे दिवस, सरकारची मोठी घोषणा. राज्यातील तीस हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांचे केले जाणार नियमित समावेशन, तर मिळणार पाच टक्के वाढीव मानधन. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची आणि आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यामध्ये विविध जिल्हा परिषद अंतर्गत अनेक विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर कंत्राटी कर्मचाऱ्यांची संख्या आहे व गेल्या कित्येक दिवसापासून कंत्राटी तत्वावर बरेच कर्मचारी सेवा बजावत आहे. आता या तीस हजार कर्मचाऱ्यांचे नियमित समायोजन केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे नक्कीच आता कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळणार आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की आरोग्य विभागात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटीत असलेल्या तीस हजार कर्मचाऱ्यांचे नियमित समायोजन केले जाणार असून या पार्श्वभूमीवर आता आरोग्य विभागाच्या माध्यमातून राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना पत्र पाठविण्यात आलेले आहे. यामध्ये आता जिल्हा परिषद आरोग्य विभागातील रिक्त पदांचीही माहिती मागविण्यात आलेली आहे. तीस हजार कर्मचारी कंत्राटी तत्वावर काम करत असून यामध्ये अधिपरिचारिका, बहुउद्देशीय कर्मचारी तसेच स्टाफ नर्स, लॅब टेक्निशियन, औषध निर्माण अधिकारी, लेखा अधिकारी तसेच कार्यक्रमाधिकारी आणि इतर पदांचाही समावेश आहे. या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामानुसार म्हणजेच कामगिरीनुसार आता पाच टक्के मानधन वाढसुद्धा दिली जाणार आहे. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये समावेशनाचा निर्णय घेण्यात आलेला होता, परंतु अजूनपर्यंत यासंबंधीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नव्हती. परंतु आता राज्याच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समावेशनाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.